व्यक्तिगत पातळीवर मी सांगतो, ajitdada Pawar, आम्ही कोकण मराठी साहित्य परिषदेने मालगुंडला फार मोठं केशवसुतांचं स्मारक बांधलं. पैशाची गरज होती आणि मी प्रस्ताव दिला त्यांना, मला एवढे एवढे पैसे पाहिजेत. कोटी 1.5 कोटीची मागणी होती माझी. आणि ajitdada त्यावेळी मागच्या खेपेला ते अर्थमंत्री होते, त्यावेळी त्यांनी सांगोपांग विचार केला, माझी नोट, माझा प्रस्ताव पाहिला, अभ्यास केला आणि खरोखरीच त्यांना कळलं की हे आवश्यक होणं आवश्यक आहे. इंग्लंडमध्ये शेक्सपियरचं स्मारक जर करतात लोक, बंगालमध्ये रवींद्रांचं शांतिनिकेतन आहे, तर या महाराष्ट्रामध्ये गडकरी, सावरकर, बालकवी कुठे स्मारक यांच्या पुस्तकं आहेत. म्हणून आम्ही महत् प्रयासाने मालगुंड्या केशवसुतांच्या गावी स्मारक उभारलं. पैसे पाहिजे आणि शासन जर संवेदनाक्षम असेल, सहाय्यकारी असेल तर पैसे मिळतात. आपण काय मागतो आणि कसं मागतो हे महत्त्वाचं आहे. आणि दुपारी 1 वाजता मी झोपलो असताना फोन करून सांगितलं, मधु मंगेश मधुभाई, तुमचे प्रस्ताव मी मान्य केलेला आहे, 1 कोटी 26 लाख रुपये तुम्हाला मंजूर केले आहेत.